काय
गार्डन मध्ये कोणाला यायला उपयोग नव्हते ना.
उलट हे तर चांगलं केलं आता है ना.
म्हणून हे छान झालं.
सगळ्यांना हिरकणी कक्ष पण झाला की. पाच मिनिटं बसायला पाहिजे आपण कुठेतरी.
चल इकडे जाऊ पलीकडे.
अन्न छत्रालय हे पण काहीतरी उपयोगाला आणतील आता, है ना. ही बी जागा काहीतरी उपयोगाला आणतील.
हम्म.
चांगलं केलं तर इकडं सगळीकडे असं बदल झालाय ना.
हम्म.
हे नवीन केलंय आता इकडं. स्वयंपाकाची तयारी चालू आहे आता. इथला ताजा भाजीपाला. नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर मी आलेले आहे प्रति शिर्डी साईबाबाच्या दर्शनासाठी. तर दर्शन वगैरे झाले, सकाळचे चालू आहे आम्ही लवकरच, कारण खूप दिवसापासूनचा प्लॅन होता, कॅन्सल होत होता. तर आम्ही दोघं टू व्हीलरवर आलो आहे. ह्यांनी मला ॲक्टिवा चालवाय थोड्याच वेळ दिली.
हम्म.
<laughs> मला आता डबल सीट पण जमायला लागली, म्हणून थोडे थोडे चालवले मी.
हाँ, खोला क्या नहीं?
आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्याचा तिसरा.
हाँ हाँ.
तर पूजा वगैरे मांडून पूजा करून आले.
आता है, आता है अभी. इधर साईं बाबा के दर्शन के लिए आए था.
तर आता दर्शन वगैरे झालं की यांना आलाय फोन.
आता है आधा घंटे में उधर.
दर्शन घेऊन आल्यानंतर मी काय व्हिडिओ शूट केला नाही. नंतर आमच्या आहोंनीच व्हिडिओ शूट केला, कारण मी गाडी चालवली होती. तर तुम्ही ते शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की जाऊन बघू शकता, कारण मला गाडी चालवायला येण्याचा आनंद खरंच सगळ्याला खूप भारी वाटत असतं. ज्या गाडी शिकतात त्यांना ही गोष्ट माहिती आहे की या नवीन नवीन आपण कुठली गोष्ट शिकलं की त्याचं कुतूहल जास्त असतं. त्याचं तसंच कुतूहल मला होतं. मग इथं नंतर संध्याकाळची देवपूजा वगैरे झाली, नंतर आरती वगैरे झाली, मग संध्याकाळचा स्वयंपाक केला आणि जेवण केलं. जेवणासाठी मी काय काय बनवलं होतं मेनू तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. बाय. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बनवलं होतं पिवळा बटाटा, चपाती, गवारीची भाजी, मेथीची भाजी, शिरा आणि चपाती. चला भेटूया, बाय.